family मॅटर्सवर आधीचे मॅटर.
हॅपी अॅनिव्हर्सरी आत्या.
मम्माला काहीतरी द्यायला तर पाहिजे, पण बाबा कटा जाम पकवतो म्हणजे अँटिक आहे. नाईस.
अरे पण आत्या हे घेऊन काय करणार?
जयदीप, संध्याकाळी भेटू, डिनरला जाऊ.
अगं संपे, तू ठेव ग फोन आणि संध्याकाळी ये वेळेवर.
आता पुढे.
चिकू, thank you. किती मस्त, छान छान, मस्त.
सही आहे, एकदम मस्त हा.
कसं सुचतं रे चिकू तुला एक एक हं?
कुठल्या मूवीच्या कॅसेट्स आहेत या?
तेवीस कसल्या, आमच्या लग्नाच्या असतील.
तेवीस वर्ष ना? पण तेवीस वर्ष अगोदर तर सीडीज अवेलेबल होत्या.
नवीन नवीन होत्या रे, तेव्हा महाग पडायच्या.
हो.
हे बरं होतं, स्वस्त आणि मस्त.
हम्म.
ए, तुझ्या इंटरव्ह्यूचं काय आलं?
सांगितलं नाहीस.
फ्लाईट तिकीट्स पाहिली का त्यांनी?
त्याच्याशिवाय देणार आहेत का विजा?
अरे मग हो बोल ना, हो बोलायला तुझ्या बाचं काय जातंय?
संपे, तू आमच्या लग्नात किती वर्षांची होतीस ग?
पाच वर्षाची. खूप धमाल आली होती तुमच्या लग्नात, मला अगदी सगळं स्पष्ट आठवते.
हो तर, अहो या मुलीने सगळ्यांना चकित करून टाकलं होतं. चक्क मंगलाष्टका म्हणाली होती ही.
काय, आपल्या लग्नात पण बोलायला काय हरकत नाही हा.
ए, काही काय रे जयदीप.
हो, फिजिकली प्रेझेंट, मेंटली ऍबसेंट, जरा इथे पण लक्ष द्या की.
नाही, your right. याला प्ले करायला व्हीसीपी किंवा व्हीसीआर लागतो. व्हीसीपी म्हणजे व्हिडिओ कॅसेट प्लेअर आणि व्हीसीआर म्हणजे व्हिडिओ कॅसेट रेकॉर्डर.
ते तू आम्हाला सांगतोयस की स्वतःला? कारण तू सोडून इथे सगळ्यांना ते माहिती आहे. <laughs> लॉल. व्ही सी पी म्हणजे कॅसेट फक्त प्ले व्हायची आणि व्ही सी आर म्हणजे ती रेकॉर्ड पण व्हायची.
ब्रिलियंट. कसं कसं जमतो तुम्हाला?
चौदे गजा चट्ट्या चपण चरलक्ष दू चरायचं क.
Bad manners with you, bad manners. चार चौघात असताना असं कोड लँग्वेजमध्ये बोलणं वाईट, हो की नाही रे जयदीप?
Yes yes, very bad. He code language मी शिकणार आहे संपदाकडून. काय?
काही नाही रे जयदीप, ही चची भाषा अगदी सोपी आहे. हं?
हा.
हो तर, आता संपदा टीचर जर्मन, संस्कृत आणि चची भाषा पण शिकवणार आहेत, हो की नाही संपदा ताई?
ची, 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 ची. सची भाषा काय शिकवायची आहे? दोन चारदा नीट ऐकली की रस्त्यावरच्या गाढवाला सुद्धा येईल.
काय बोलली? कोण कोण गाढव? गाढव कोण?
अहो जयदीपला म्हणते ती. हं, हो बस.
या आत्या भाची खूप डॅम्बिस आहेत हा, तू पण सांभाळून राहा, आपल्याला कळू नये म्हणून.
अहो तुमचा तो नेहमीचा डायलॉग बोला ना.
चला, वातावरण निर्मिती सुरू झाली. प्लेट्स आल्या म्हणजे पुढच्या पंधरा वीस मिनिटात आपली ऑर्डर अवतरणार.
Perfect change of subject.
हं? <laughs>
दादा, कुठे अँटिक मध्ये पण नाही मिळणार का व्हीसीआर?
Very difficult. आता कोण उपयोगच नाही ना त्याचा.
What a bore. मला बघायचं होतं.
थांब थांब आत्या, नाव घे नाव.
ए चल, आता नाव घ्यायचे दिवस तुमचे आहेत.
काय तू पण आत्या, नाही तर नाही.
हम्म,
काका एक सुंदरसं गाणं म्हणतील.
बरोबर.
हा?
आलोच. अ, मला ना एक अर्जंट कॉल आलाय. हा, अ, मी आलोच. हा, आलोच जरा.
ओके,
हं? हं.
येऊ दे ना त्यांना, मग सुरू करतो.
अ, नको नको, तुम्ही सुरू करा ना, आम्ही ऐकतो की.
हम्म, करू. बहारो फूल बरसा ओ मेरा महबूब आया है.
वा, छान सुरेख.
जिंदगी एक सफर है सुहाना, यहाँ कल क्या हो किसने जाना.
साखरपुडा झाल्यानंतर आपण एवढा निवांत पहिल्यांदाच भेटलो का?
हम्म. तुझेच प्रोजेक्ट एकामागून एक लाईन लावून होते ना?
आत्ता ऑफिसमध्ये मी ऑलरेडी सांगितलंय जास्त टुरिंग वगैरे करणार नाही म्हणून.
आणि तरी जर त्यांनी जायला सांगितलं तर?
नाही, तसं ते नाही करणार. त्यांना माहितीये आयत्या वेळी जयदीप केळकर कॅन्सल करू शकतो. <laughs> तुला असं बघितलं ना की मी खूप कन्फ्युज होतो.
मी स्वतः कन्फ्यूज असते हे मला माहिती, पण मी तुलाही कन्फ्यूज करते हे आज प्रथमच कळलं.
तू असं काही बोललीस ना की मला तुला किस करावंसं वाटतं.
हो का? मग कृपया आपल्या भावनांना आवर घाला mister Kelkar.
Sampada, you mean to say लग्नाआधी आपण किसच करणार नाही आहोत?
ह्या वाचून काही अडलंय का आपलं?
Try to understand Sampada. तुला मी संस्कृतमध्ये समजू का की संस्कृतमध्ये किस कर. अगं संपे, थांब ना. सॉरी यार, बॅड जोक.
सब्र का फल मीठा होता है.
संपे, टच असतो ना टच, त्याची किमया वेगळीच असते. त्याची जादू ना सांगून नाही समजणार, ती अनुभवायलाच हवी.
हम्म. ए जयदीप, ऐक ना, तुझ्या ओळखीत कोणाकडे व्हीसीआर असेल का रे?
हम्म.
अरे व्हीसीपी पण चालेल.
हम्म, हम्म.
काय झालं, अपचनाचा त्रास होतोय का? घरी चल, चूर्ण देते.
चूरण नको देऊ ग बाई.
काय?
काही नाही, कुणी विसरवाल्याचा नंबर वगैरे मिळतो का सांगतो तुला.
ची, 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 ची. अच्छा, झोप लागेल. शुभरात्री.
संपू, तू म्हणजे ना. शुभरात्री.
माझा आणि आत्याचा शिरस्ता आहे. दिवसभराचे अपडेट घेतल्याशिवाय गुड नाईट बोलायचं नाही.
My dear आत्या, अॅनिव्हर्सरी अजूनही संपलेली नाही. अजूनही एक छोटस पण इम्पॉर्टंट गिफ्ट बाकी आहे आणि त्याकरता माहोल बनाना जरुरी आहे. उचलत नाही? हा, चेंज करत असेल. नाही, काका नेहमीप्रमाणे पकवत असतो. आता हा जयदीप कशाला कॉल करतोय? मेसेज करून ठेव, झोपते आहे, उद्या सकाळी वाचेन. हं. अख्खी संध्याकाळ एकत्र होतो ना, आता परत काय? हम्म, काका रोमॅन्टिक बिमॅन्टिक झाले की काय? कट करूया, आपल्यामुळे डिस्टर्बन्स नको.
संपेचा फोन.
आत्याचा कॉल आला. हैला आत्या, तू योगा बिगा करतेस की काय?
दोरीवरचे कपडे काढत होते.
बरं बरं, ते जाऊ दे. मागे एकदा तू घरी आली होतीस की नाही, तेव्हा आपण रील शूट केला होता.
हा.
तो मी मस्तपैकी एडिट करून पाठवलाय. बघ कसं वाटतंय सरप्राईज गिफ्ट.
अरे वा,
कमाल झाली तबलात आली राणी मुखर्जी नटी, त्या नटीनं मारली मिठी मला, त्या नटीनं मारली मिठी, त्या नटीनं मारली मिठी मला, त्या नटीनं मारली मिठी.
भारी, एकदम भारी केल्यास ग संपे.
Thank you.
ए पण चल आता ठेवते हा, गणेश वाट बघत असतील.
आत्या हम्म, हम्म.
फाजीलपणा पुरे हा संपे, ठेव आता.
असू दे, मलाही अजून आवरायचंय.
गणेशशी आता जरा छान गप्पा मारेल.
मुख्य प्रायोजक रजनी फूड्स प्रस्तुत आणि सहप्रायोजक ट्रान्सोशन ट्रेडकॉम व शुभचिंतक आन्सर कॉम्प्युटर्स प्रायोजित family मॅटर्स, मजेदार अनोखे नात्यांचे प्लॅटर. पुढील शनिवारी पुन्हा भेटू याच वेळी याच ठिकाणी.